तर ओबीसीतील घुसखोरी थांबवा, जबरदस्तीनं कुणबीकरण करू नका असं भुजबळांनी म्हटलंय. Kunbi नोंदी असलेल्यांना दाखले मिळणार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे खोटे दाखले असलेल्यांना असलेल्या मराठा समाजाला मिळणाऱ्या वेगळ्या आरक्षणात टाका, मराठ्यांना जबरदस्तीनं कुणबी करू नका अशी मागणी भुजबळांनी केली आहे.
ते कुणबीकरण थांबवा ना आता. आणि जे नवीन जे काय दिलेले आहेत तुमचे हे खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देता आहात त्याच्यात टाका. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार नाही, अरे धक्का लागणार नाही, मग त्याप्रमाणे जे आहे हे जे Kunbi दाखले दिलेले आहेत मराठा समाजाला, कुणबी मराठा, मराठा Kunbi म्हणून, निदान आताच्या ह्या दोन चार महिन्यामध्ये ते तर सगळं टाका त्याच्यामध्ये.